प्रणाम. आजचा हा जो व्हिडिओ आहे, खरं म्हणजे 10 व्हिडिओ यातल्या एकेका वाक्यावर एक याप्रमाणे होऊ शकतात. कदाचित शक्यता आहे की मी तसे ते करीनही, जर मला गरज वाटली तर करीनच. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये एक काय म्हणतात त्याला, अवांछित, म्हणजे जिची इच्छा आपण करत नाही, नाही नाही असं नको होतं घडायला, किंवा जे घडतंय ते योग्य नाही, चुकीचं घडतंय काहीतरी, आणि ते ज्यांच्याबाबत घडतंय त्यांना काही प्रॉब्लेम्स आहेत म्हणून त्याचा ते प्रतिघात प्रतिकार अजून करताना दिसत नाही. पण जे करतायत ते त्या गोष्टी जाणीवपूर्वक करतायत. मी टायटलमुळे थोडंसं तुमच्या लक्षात आलंच असेल की देवेंद्र फडणवीस, आता माझा प्रॉब्लेम लक्षात घ्या तुम्ही. मी जे तुम्हाला म्हटलं की मी एक 10 वाक्यातच खरं म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण संपवला असता आणि एक एक वाक्य घेऊन एक एक व्हिडिओ केला असता असं जे म्हणालो, याचं कारण माझी फार तशी विचित्र अवस्था आहे याच्यात की फडणवीस हे माझे मित्र आहेत आणि मी त्यांना मित्र समजतो, याच्यापेक्षा ते मला मित्र समजतात, हा त्यांचा एक माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे, मोठी गोष्ट. पण एकनाथ शिंदे हे माझ्यासाठी धाकट्या भावासारखे आहेत. वय परत्वे ते खूप लहान आहेत माझ्यापेक्षा, त्यामुळे आणि आनंद दिघेच्या काळापासून मी आनंद दिघेबरोबर होतो, त्यामुळे त्यांना मी आनंद दिघेचा शिष्य म्हणूनच डेव्हलप होताना पाहिलं. त्यामुळे माझंही त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा थोडासा एक ज्येष्ठ वरिष्ठ अशा त्यांच्या काय म्हणूया सल्लागार म्हणूया म्हणायला काय हरकत नाही. तर असा मी त्या भूमिकेत असतो. तर त्यामुळे हा एक अक्षरशः म्हणजे भावनिक नातं आहे माझं. कोणाशी? एकनाथजींशी. आणि फडणवीसांशी भावनेपेक्षा ते वैचारिक जास्त आहे आणि त्यांच्याबद्दल एक त्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल मला आदर आहे, प्रतिभा, बोलण्याचं शैली, अमुक तमुक वगैरे बरेच त्यांच्या कौतुकाची पुष्कळ कारणं सांगता येतील. आणि तसंच एकनाथजींच्या बद्दल वाटणारी आत्मीयता, प्रेम, आपुलकी ह्याची ही अशीच तेवढीच कारणं सांगता येतील. या दोघांमध्ये कधी संघर्ष होऊ नये ही माझी मनापासून इच्छा होती.
आणि तसा तो संघर्ष मला खरं कधीपासूनच जाणवतोय. म्हणजे कधीपासून जाणवत असावा, तर जेव्हा 2 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्यामध्ये एक अदृश्य पण आमच्यासारख्या निकटवर्तीयांना दृश्य असलेली भिंत जाणवत होती. आता ती अदृश्य वाटणारी भिंत हळूहळू दृगोच्चर होत चाललेली आहे, दिसू लागलेली आहे. मी काही वेळेला हे असे शब्द मुद्दाम वापरतो, या नव्या पिढीला त्या शब्दांचा परिचय व्हावा. मी संस्कृत MA असल्यामुळे हे सगळे शब्द मला फार म्हणजे इंग्लिशमध्ये संस्कृतमध्ये संभाषण करू शकणारी थोडी माणसं असतील की जी संस्कृतमधून बोलू शकतात. माझं भाग्य आहे, मी बोलू शकतो संस्कृतमधून. मला एकाने सांगितलं संस्कृत चॅनल काढ, म्हटलं बघणार कोण माझ्याशिवाय, what ever it is. पण मुद्दा असा आहे की या दोघांमध्ये कम्युनिकेशन गॅप नाही आहे, गॅपच आहे. आणि ही गॅप जी आहे ती पहिल्या दिवसापासून आहे, मुख्यमंत्री झाल्या दिवसापासून, आणि ती आता वाढत चालली आहे. ती जी एक थोडीशी चीर होती ना, तिची दुफळी झाली. आता त्या दुफळीची हळूहळू मला दरी होताना दिसते. त्याच्यावर जे काही पूल होते थोडेसे, त्या पुलांचंही दोन बाजूला जोडणारं जे नातं होतं ते मला थोडं विस्कळीत होताना दिसतंय. आणि अत्यंत दुर्दैवाने, सखेद आश्चर्याने देखील मला असं विधान करावं लागतंय. आणि या विधानाच्या अनुषंगाने मी अनेक व्हिडिओ करणार ज्याच्यामध्ये तुम्हाला मी पुरावे देणार. तुम्ही म्हणाल की अनिलजी आम्हाला जाणवत आहे, गेल्या काही दिवसांपासून फडणवीसांचे जे मूज आहेत, निरनिराळ्या गोष्टी ते जे करतायत आता मुख्यमंत्री झाल्यापासून, त्या कुठेतरी एकनाथ शिंदे यांना अजून मात करण्यासाठी, असा शब्द मी शह आणि मात हे नेहमी बरोबर जातात, त्यामुळे मी मात हा शब्द आता वापरत नाहीये. हे अंतिमतः ते उद्दिष्ट त्यांचं आहे हे मला माहिती आहे. फार फार विधानं फार करतोय जोरदार, ते मला कळतंय, पण नाही, मला हा विषय सौम्यपणे मांडणं योग्य नाही वाटत आहे मला. खरं म्हणजे यापेक्षा अधिक प्रक्षुब्ध, प्रक्षोभक आणि अत्यंत असा ह्यांनी हा विषय खरं दुसऱ्या कोणी असता तर मांडला असता. म्हणजे ज्याला मला जेवढी माहिती आहे तेवढी जर मला आहे ती माहिती जर दुसऱ्या कोणाला असती तर त्यांनी हा विषय फारच एकदम खळबळजनक करण्याकडे, मला हा खळबळजनक करायचा नाही आहे, मला खळबळजनक करायचा नाही आहे, पण मला हा मळमळजनक आहे हे मला कबूल करायचं आहे, हे कबूल करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट याची की याचा फायदा कुणी विरोधकांनी वेगळ्या प्रकारे घेऊ नये अशी माझी इच्छा असल्यामुळे आत्ताच मी सगळी संघर्षाची जे अंतप्रवाह आहे ते उघडे करत नाही आहेत, पण ते करावे लागतील का मला? करावे लागतील जर देवेंद्र फडणवीसांनी त्यांची भूमिका बदलली नाही एकनाथ शिंदेबाबतची. थोडंसं मागे वळून जर तुम्ही बघितलं तर हे भाजपचे लोकही मान्य करतात बरं का. देवेंद्र फडणवीस स्वतः नाही मान्य करणार, कसे मान्य करतील? नाही करणार. पण त्यांना एकानी लेखामध्ये फडणवीसांना परशुरामाची उपमा दिली होती. लिहिणारा लेखक ब्राह्मणच होता, कार्यकर्ता होता, ब्राह्मण त्या ह्याचा संघ काहीतरी आहे त्याचा. मी त्याला विचारलं की त्यांना तू परशुरामाची उपमा दिलीस, पण ते तर असे गोडबोले आहेत, आडनाव फडणीस असलं आणि नाना फडणीसच्या सारखं ते काही चातुर्य करत असले तरी देखील असं गोड बोलतात ते. तर ते म्हणतात गोड बोलून घात करणं ह्याच्यात ते वाकबगार आहेत. परशुराम परशु घेऊनच तुटून पडत होता, त्याने ते 21 वेळा निक्षत्रिय पृथ्वी केली. आता हा प्रश्न कुणी विचारणार की जर एकदा निक्षत्रिय केली तर पुन्हा क्षत्रिय आले कुठून? त्याची काही अत्यंत बकाल कारणं पण देतात, तो नको, आज तो विषय नाही आपला. पण सूडबुद्धी आणि एक कोकणस्थ ब्राह्मण मला भेटला होता, तो म्हणाला की त्याला माहिती नाही, म्हणजे दुसऱ्या कोणाच्या तरी संदर्भात तो बोलत होता, म्हणाला मी कोबरा आहे. क्षणभर लक्षात नाही आलं मला, कोबरा? तो म्हणाला कोकणस्थ ब्राह्मण आहे आणि कोकणस्थ ब्राह्मण डसतो, डूक ठेवतो, पण कुणाच्या पुंगीवर असा फार काय डोलत नाही. तुम्हाला वाटतो तो डोलल्यासारखं, पण त्याला माहिती असतं की केव्हा ठक करून दंश करायचा. त्यामुळे पुंगीवाल्याला वाटतं की आपल्या पुंगीवर तो डोलतोय, प्रत्यक्षात तो डोलत असताना डसण्याची संधी बघतोय आणि मारतो डस. म्हणाला कोबरा आहे.
आता देवेंद्र फडणवीस कोकणस्थ ब्राह्मण नाही आहे. आमच्या ब्राह्मणांमध्ये सुद्धा भरपूर जातीयवाद आहे बरं का. म्हणजे रोटीबेटी व्यवहारामध्ये सुद्धा अजून अडचणी आहे. म्हणजे ब्राह्मण मुली दलितांशी लग्न करतात, मुसलमानांशी लग्न करतात, पण आपल्याच जातीतल्या देशस्थ कऱ्हाडे, ऋग्वेदी, अमुक तमुक यांच्याशी करायला त्यांचे आईबाप आडवे येतात. अशी उदाहरणं आहेत माझ्या ओळखीमध्ये की मुलींनी भलत्याच ठिकाणी जाऊन लग्न केलं. सारस्वत सिकिपींना तर हे भट लोक परभटच म्हणतात, त्यांना ब्राह्मणच मानत नाहीत. पण तो विषय नाही आता. पण फडणवीसांच्या स्वभावाच्या मध्ये असं आहे की ते खुन्नस ठेवतात. आज मी सगळं बोलणार नाही आहे, सगळं बोलू शकणार नाही आहे, वेळेची मर्यादा आहे, पण एक लक्षात ठेवा, ते खुन्नस ठेवतात आणि ते ज्याच्यावर खुन्नस ठेवतात त्याला देशोधडीला लावतात. त्यांनी एकनाथ खडसेंची कशी वाताहत केली आयुष्याची बघा, राजकीय आयुष्याची वाताहत केली, राजकीय आयुष्याची वाताहत केली. भाजपत आले, स्टेजवर बसले, भाजपत आले समजून त्यांनी गोष्टी बोलायला सुरुवात केली. यांनी अशा रीतीने परत एकदा गिरीश महाजनांच्या माध्यमातून डाव फिरवला की ते झक मारत, हो य झक मारत परत राष्ट्रवादीत गेले. ह्याच्यापेक्षा आयुष्याचा अपमान, विटंबना, धिंदवडे एखाद्याच्या आबरूची निघू शकत नाहीत. त्यांनी पंकजाने केवळ मी मनातले मुख्यमंत्री हा शब्द उच्चारला म्हणून फडणवीसांनी तिला एवढा धडा शिकवला. त्यांनी धनंजय मुंडेला मदत करून, त्यांचा प्रत्येक वेळेला हस्तक असतो बरं का, त्यांचा एक हस्तक असतो, ते मस्तक असतात, त्यांचा एक हस्तक असतो. मी खूप काही या मालिकेतच बोलणार आहे असं समजा तुम्ही. रोज तुम्हाला एक फडणवीसांवरचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे आणि ते मित्र असताना मी बोलतोय. आणि ॲक्च्युली असं आहे की दावोसहून आल्यावर आमचं भेटायचं ठरलं होतं, पण मी त्यांचे रोजचे कार्यक्रम बघतोय, त्यामुळे मीच त्यांना मेसेज केलेला नाही की कधी आणि केव्हा भेटूया म्हणून. कारण मला दिसत आहे ते आज साहित्य संमेलनात आहेत, काल दिल्लीला होते, उद्या परत दिल्लीला आहे. ते खरं म्हणजे आजच दिल्लीला असणार होते. माझ्याकडे रोज सकाळी त्यांचा कार्यक्रम येतो, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांचेच येतात, ते पत्रकारांकडे बऱ्याच जणांकडे येतात, माझ्याकडे येतात. तर त्यामुळे मी टॅप करतोय की याच्यात कुठे मला गॅप दिसते का की ज्याच्यामध्ये मी त्यांना म्हणू शकतो की ये वेळेला भेटू का आपण, भेटू येऊ का मी. ती गॅप नाही मिळालेली, पण मी हे सगळं त्यांना बोलणार होतो. आणि यापूर्वीही एकनाथजींच्या संदर्भात, संजयच्या संदर्भात काही ज्या गोष्टी जाहीरपणे बोलता येत नाही त्यासुद्धा मी त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्याने ऐकून घेतलेले आहेत. हा भाग ॲप्रिशिएट केला पाहिजे मला की खरं म्हणजे त्यांना ते काही मी बोललेलं आवडलं असेल अशी अजिबातच शक्यता नाही आहे, पण तरी देखील ते बोलले इतकंच नव्हे, त्यांनी त्याच्या ज्या प्रतिक्रिया दिल्या त्याही ऑनेस्टली दिल्या. म्हणजे त्यांच्या मनात होतं ते लपून नाही ठेवलं, कारण त्यांनी लपून ठेवलं असतं तर मला कळलं असतं, कारण त्यांनी जे काय केलेलं होतं एकेका व्यक्तीच्या संदर्भात ते मला काय केलं हे आतमध्ये हे माहिती होतं, कारण त्या व्यक्तीनेच मला ते सांगितलेलं असं हे असं असं झालेलं आहे, असं होत आहे आणि हे बरोबर नाही. मी म्हटलं मी भेटेन तेव्हा सांगेन, त्यांच्या कानावर घालीन. पण त्यांनीही एक प्रकारे हे केलं. पण पंकजा मुंडेला बघ, आणि मग आम्ही हस्तक म्हणालो की प्रत्येक वेळेला असतो आणि आता पुढे उल्लेख करणार आहे एकनाथजींच्या संदर्भात त्यांनी कोणाला हाताशी धरलाय ते.
धनंजय मुंडे हो, मी नेहमी म्हणतो ना की तो अजितदादांचा दत्तक पुत्र आहे आणि यांचा मानसपुत्र आहे धनंजय मुंडे हा. धनंजय मुंडेकरता फडणवीसांनी काय काय केलं यातली शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की धनंजयला राजीनामा मागितला नाही. अजितदादांनी देखील एक क्षणभर विचलित होऊन त्याला विचारलं होतं. हे काय फार सिक्रेट आहे असेल असेल असं मला वाटत नाही, पण धनंजयनी त्यांना सांगितलं की अशी अशी स्थिती आहे आणि माझा काही संबंध नाही. आणि वाल्मिक कराड तिकडे काय करतो ते वेगळं आणि आर्थिक हे वेगळं. तसे तुमचे पण संबंध ज्यांच्याशी आहे त्यांच्यापैकी पण मर्डरच्या केसेस झालेल्या आहेत, सगळ्यांचेच आहेत. तर त्यामुळे माझं काही त्याच्याशी संबंध नाही त्या प्रकरणाशी. आणि हा हलकल्लोळ कशाबद्दल चालला आहे? तर याच्या देशमुखच्या मर्डरबद्दल चाललेला आहे, त्याच्यात मी नाही आहे ना कुठे. ते अजितदादा म्हणाले की मी कन्व्हिन्स आहे, तू काही राजीनामा द्यायची गरज नाही आहे, पण मी एकदा फडणवीसांना विचारून घेतो. आणि त्यांनी फडणवीसांना विचारलं, हे जे सगळा तुमचा काहोर चालला आहे ना, दमानिया वगैरे घ्या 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 घ्या, अरे त्यांनी ऑलरेडी हे केलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही सांगा, ऑलरेडी एक फॉर्मल हे तर पत्र देऊनही ठेवलं आहे त्या धनुभाऊनी याला अजितदादांना. अजितदादांनी विचारलं, हे गोष्टी कुणी सांगतायत की नाही मला माहिती नाही, अजितदादांनी विचारलं की जर तुम्हाला अडचणीचं होत असेल, तुम्हाला अडचणीचं होत असेल, तुम्हाला जर असं वाटत असेल की या प्रकरणामध्ये धनंजयचा राजीनामा घेणं गरज आहे तर आपण घेऊ, माझा काही त्यावर दुराग्रह नाही, मी त्याला हे नाही प्रोटेक्ट करू शकत. तर ते फडणवीसांनी त्यांना असं विचारलं की धनंजय मुंडेचा म्हणजे धनंजयचा आणि याचा संबंध आहे, एवढ्या एका करता जर आपण या मर्डरशी राजीनामा निगडीत केला तर असे संबंध असलेली हजार माणसं महाराष्ट्रात आहेत आणि आपल्यापैकी प्रत्येकाच्या बरोबर असलेल्या माणसांनी काही कृत्य केलं तर त्याची जबाबदारी जर आपण घ्यायला लागलो तर आपल्यापैकी एकही जण एकही दिवस एकही तास मिनिट मंत्रिमंडळात राहणार नाही. आपली माणसं आपल्या भागीदारीत जे करतात ठीक आहे, त्याची एक नैतिक जबाबदारी समजा आर्थिक व्यवहार असतील तर ती आपण घेतली ठीक आहे. त्यांनी जाऊन कुठेतरी मर्डर केला किंवा काही केलं त्याचा आपल्याशी संबंध मांडायचं गरज नाही. माझ्या मते धनंजय मुंडेचा राजीनामा देण्याची गरज नाही आहे. आणि हा काहूर चालूच राहणार आहे. आज हा झाला की उद्या तुमचाच आहे आणि तुमचा झाला की माझाच राजीनामा मागणार आहेत, त्यामुळे काही गरज नाही असं मला वाटतं. असं धनंजय मुंडेंनी स्पष्ट आपल्या ह्याने फडणवीसांनी स्पष्टपणे अजितदादांना सांगितलं, अजितदादांनी त्यांना सांगितलं. तरी पण एकदा लोकांचे गैरसमज दूर करा, ज्यांना सांगणं आवश्यक आहे त्यांना सांगा. धनंजय मुंडे दिल्लीला पण जाऊन आले ना, ते फडणवीस आणि यांच्या सांगण्यानंतरच जाऊन आले. त्यामुळे तिथे जिथे विचारलं जाण्याची तुम्हाला शक्यता आहे की बा काय आहे, ते लोक फडणवीसांवर अवलंबून आहेत की बा फडणवीस काय म्हणतात की याला राजीनामा द्यायची गरज नाही. तुम्ही विचार करा ना की इतरांचे राजीनामे जेव्हा घ्यायचे होते तेव्हा धनंजय मुंडेंनी काही ते खाट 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 घेतले, मग याचाच घेत नाहीत. कुछ तो राज आहे की नाही?
कुछ तो गडबड आहे की नाही? तर ते त्यांना नाही त्याला हे करायचं. आणि दुसरी गोष्ट की आज हा जो OBC आहे आणि त्याच्यात पर्टिक्युलरली बंजारा समाज आहे, त्याचं नेतृत्व धनंजयकडे असणं आवश्यक आहे. आज बघा ना, ते हे न रे त्यांचे शास्त्री, मला वाटतं नामदेव का काहीतरी शास्त्री, त्यांनी आता मी आत्ता मगाशी बातमी ऐकली खरं, तर त्यांनी त्याला पाठिंबा दिला आणि समाजाचा पाठिंबा जाहीर केला. आम्ही खंबीरपणे उभे सांगितलं आहे. धनंजयने त्याबद्दल त्यांचे आभार पण मानले. मला वाटतं नामदेव शास्त्री. मग दमानिया म्हणाले की त्यांनी राजकारणात का पडायचं? तर ठीक आहे, दमानियाचा फायनान्सर जो आहे त्याच्यावर ईडीची रेड पडलेली आहे. आता त्याची का नाही चर्चा झाली माहिती नाही, पण या 2-3 दिवसात तुम्हाला ईडीची रेड पडलेला एक उद्योगपती सापडेल. येईल का? आजच यायला पाहिजे खरं ती बातमी. आणि त्याचे दमानियाशी काय संबंध आहेत अशा प्रकारची चर्चा तुम्हाला सुरू झालेली दिसेल की दमानियांना हे करण्याकरता म्हणून ईडीची रेड झाली. आता ईडीची रेड जर झाली असेल दमानियांना मदत करणाऱ्या कोणावर, तर याचा अर्थ असा होतो की दमानिया जे करतायत ते वरच्यांना मान्य नाही आहे, नाही का? असंच होतं. पण तो दमानिया त्यांचं कोण सांभाळताय सगळा मीडिया, कुठून त्यांना हे एवढी ताकद दिली जाते, जशी पूर्वी अण्णा हजारेंना द्यायची, तो आला होता विषय आपल्याकडे थोडा. ते येणार आहे आता. ते आल्यानंतर परत लोकांना धक्का बसणार. ते म्हणणार म्हणजे काय की काय सुपारी होती का? अरे बापरे, आम्ही तर किती रोज कौतुकाने कौतुकाने तासन तास. मग मीडियावाले जे आता पैसे खाऊन काही गोष्टी करतायत, प्रोजेक्शन करतायत, काही विशिष्ट पद्धतीची नॅरेटिव्ह पुढे करतायत, तेच दमानियाच्या मागे लागलेले दिसतील तुम्हाला. त्यालाही काही त्यांना पर्वा नसते, तिकडून आले इकडून आले की ते बॅलन्स होतो त्यांचा. असो, माझा विषय इकडे येतो. तर पंकजा मुंडेला देखील वनवासात पाठवलं हो, यांना देशोधडीला लावलं खडस्यांना, पंकजाला तेवढ्या एका मुद्द्यावर वनवासात पाठवलं ना, पाठवलं की नाही? किती चळवळ चळवळ केली तिने, किती अशी अशी प्रक्षुब्ध असायची ती, फडणवीसांच्या नावाने किती शिवीगाळ करायची, काय उपयोग झाला नाही. विनोद तावडेला तिने हाकलला का नाही बघा. आज तो नॅशनल लीडर बनलाय, भारताचा भाजपचा अध्यक्ष बनण्यापर्यंत पोचला. पण मधला काळ त्याचा, त्याला तिकीट नाही दिलं का? तर तोही एका ठिकाणी म्हणाला होता की मी मुख्यमंत्री झालं. आशिष शेलारची काय गत आहे आता तुम्हाला माहिती आहे? काय काय म्हणतात त्याला, एखाद्याचं नसबंदी करून लग्न लावावं आणि सांगावं की आता अष्टपुत्रा सुख सौभाग्यवती भव किंवा सौभाग्यवता भव, तसली अवस्था केली त्याची. एवढा कर्तबगार माणूस आहे, शिक्षण मंत्री करून ठेवला आहे.
काही अर्थ नाही त्याला, त्या मंत्रिपदाला त्याच्या दृष्टीने अर्थ नाही, त्याला त्याच्यात इंटरेस्ट नाही, त्याला ज्यात इंटरेस्ट होता ते दिलं नाही. नाईलाजाने काहीतरी आपलं द्यायचं म्हणून दारूबंदी खातं नाही दिलं, नशीब आशिषचं. पण आशिष बॅड बुकमध्ये आहे, त्यांच्या गुड बुक्समध्ये असलेले लोक कोण आहेत आणि त्यांचं काय आहे याचा व्हिडिओ वेगळा, तो वेगळा, तो नाही करत आहे मी आत्ता. आत्ता मी तर त्यांनी कोणाकोणाची वाट लावली हे सांगतोय. आणि त्याच्यामध्ये आता गेम करण्याचं प्लॅनिंग फडणवीसांचं जे चालू आहे ते दुर्दैवानं एकनाथ शिंदे यांच्यावर चालू आहे असं माझं मत आहे, असं मी सांगतो तुम्हाला. असं म्हणावं लागतं कधी कधी, माझं मत आहे असं. जर दुसरा समोरचा माणूस ऑन the record सांगत नसेल की हे माझं मत आहे, अनिल बोलतो ते, तर मला सांगायची तयारी आहे की हे मत माझं आहे ऑन the record. चला, खरं सांगू का की खुन्नस फडणवीसांच्या मनात त्या दिवशीपासून आहे ज्या दिवशी गेल्या वेळेला मुख्यमंत्री झाले एकनाथ शिंदे. फडणवीसांना पत्ताच नव्हता की ते मुख्यमंत्री होणार नाही आहेत आणि एकनाथ शिंदे होणार आहेत, माहितीच नव्हतं. त्यामुळे त्यांना तो धक्काच होता आणि तो धक्का अमित शहांनी दिला. अमित शहांच्या बॅड बुक्समध्ये फडणवीस तेव्हाही होते आणि ते नाराज होतील माझ्यावर कदाचित, पण मला सांगितलं ते आजही आहेत. त्याचे पुरावे वेगळा व्हिडिओ करून देतो किंवा मी भेटेन तेव्हा त्यांना सांगेन की हे असं असं आहे. फडणवीसांच्यावर नाराज आहेत ते. पण एकनाथ शिंदे यांना ज्या वेळेला अमित शहांनी सांगितलं की तुम्हाला मुख्यमंत्री करतोय आम्ही, त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की ते म्हणाले फडणवीस सिनियर आहेत, ते पुन्हा येईन म्हणाले आहेत वगैरे वगैरे. मला असं काही हे नाही, मी उपमुख्यमंत्री व्हायला तयार आहे. तर ते म्हणाले तो डिसिजन तुम्ही नका घेऊ, तो डिसिजन आमचा आहे, आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री करतोय, पण हे सांगू नका कोणाला, अखेरच्या क्षणापर्यंत सांगू नका. त्याप्रमाणे त्यांनी <laughs> जाहीर वाच्यता नाही केली. पण मी संजयला बोललो होतो की संजय, एकनाथ शिंदेना अमित शहानी सांगितलंय की फडणवीसांना पत्ता लागू देऊ नका, पण एकनाथच मुख्यमंत्री होणार आहे. त्यावेळेला संजय म्हणाला की मलाही कळलं होतं, मी एकनाथला फोन केला होता आणि सांगितलं होतं की जर तू मुख्यमंत्री खरंच होणार असशील तर मी सुनीलला पाठवतो तिकडे गुवाहाटीला, तुला माहिती आहे. त्यावेळेला म्हणे मलाही अशी कुणकुण लागली होती आधीपासून की हाच मुख्यमंत्री होतोय, तुम्ही त्याला फोन केला होता. हे बरेचसे संजयचे फोन माझ्या माध्यमातून होतात, पण त्यांनी केला होता त्याला की सुनीलला पाठवतो. आणि मी ते जाहीरपणे सांगितल्यावर त्याची पंचायत पण झाली होती त्यामुळे. आणि माझ्यासमोर एकनाथनी माझ्या फोनवरून त्याला विचारलं, अरे तुम्ही तर भावाला पाठवणार होते मी मुख्यमंत्री झालो तर, आणि तुम्ही असं कसं केलं वगैरे. जाऊ दे, तो विषय आज नाही आहे. पण नव्हते हो, एकनाथजी नव्हते, फार उत्सुकही नव्हते, इच्छुकही नव्हते, ते उपमुख्यमंत्री पदाला राजी होते.
राजी होते, तयार होते. ते स्वतःचं असं हे केलं होतं त्यांनी, लक्ष्मण रेषा आखून घेतली होती. ठीक आहे, आपण मुख्यमंत्री कधीतरी होऊ, पण आत्ता काही घाई नाही, होऊ दे फडणवीसांना. अमित शहानी त्यांना ठामपणे सांगितलं की नाही, तुम्ही नाही, आपलं हे फडणवीस नाही, तुम्हीच होणार आणि आम्ही तुम्हाला पूर्ण काळ ठेवणार. आता पूर्ण काळ म्हणजे ही 2.5 वर्ष ठेवलंच नाही निवडणूक होईपर्यंत. त्यानंतर देखील मी तुम्हाला सांगतो की फडणवीसांचे चान्सेस कमी होते, एकनाथ शिंदे परत होणार होते, फडणवीसांना माहिती आहे. पण 132 एवढ्या एकदम जागा मिळाल्यामुळे भाजपवाल्यांनीच दबाव असा निर्माण केला केंद्रीय नेतृत्वावर की एवढ्या जागा मिळालेल्या असताना नाही देणार आम्ही, म्हणजे देताच कामा नये तुम्ही. आणि तो दबाव जेन्युइनली एवढा मोठा होता की फडणवीसांना करण्यामध्ये फडणवीसांशिवाय दुसरा पर्याय नव्हता त्यांच्याकडे, बाकी कुणी एस्टॅब्लिश झाला. आणि फडणवीसांचा गट पॉवरफुल होता, तिकीट वाटप फडणवीसांनी केलेलं असल्यामुळे या 132 पैकी जवळजवळ 80-90 त्यांचेच आहेत, त्यामुळे ते लोक ऐकले नसते. त्यामुळे मग अमित शहांनी नाईलाजाने शिंदेना सांगितलं की बघू आपण आता त्यांना होऊ द्या. ते म्हणजे ठीक आहे ना, मला काही हरकत नाही, मी काही नाराज नाही, ठीक आहे, मला तुम्ही प्रेमाने दिलं. ते म्हणाले बघू, पूर्ण 5 वर्षाचं काही असं आम्ही प्लॅनिंग करत नाही आहोत, पण आता त्यांना करतोय. तर he was very happily accept केलं त्यांनी. पण फडणवीसांच्या मनामध्ये ती सल राहिली की आपल्याला सांगितलं नाही, माहिती असून आपल्या डोक्यावर बसून हे मुख्यमंत्री झाले. पण मुख्यमंत्रीच्या पदाच्या काळात तुम्ही तुलना करून बघा, एकनाथ शिंदे यांनी कधीही देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्री म्हणून नाही वागवलं हो. सदैव त्यांचा एक ते मान ठेवायचे. ते मुख्यमंत्री ज्येष्ठ नेते आहेत, श्रेष्ठ नेते आहेत, या भावनेतून एकनाथजींनी त्यांना कायम नुसतं सहकार्य सहयोग नव्हे तर एक आपला सल्लागार या भावनेने, नुसता देवाभाऊ नाही, मोठा देवाभाऊ या पद्धतीने त्यांच्याशी ते वागले. कधीही त्यांना शह देण्याचा प्रयत्न केला नाही, कधीही त्यांचे निर्णय फिरवले नाहीत, कधीही त्यांच्या निर्णयांना आव्हान दिलं नाही. ही पूर्वीची गोष्ट सांगतोय, आता काय घडतंय वेगळं त्याच्याबद्दल मी वेगळा व्हिडिओ करणार तुम्हाला, तो दाहक असेल, पण काय होतंय ते सांगेन तुम्हाला मी. पण त्यांनी कधी असं नडले नाहीत हो, अडले नाहीत, क्वचित चिडले पण तरी देखील गप्प बसले. पण फडणवीस त्यांच्या, अहो खोड्या काढणं हा छोटा शब्द आहे. फडणवीस जे त्यांच्यासाठी करतायत ना, ते त्यांची इमेजही डॅमेज करतायत आणि त्यांची जी शिवसेना आहे जी आता अधिकृत आहे ती डॅमेजही करतायत. आणि त्याच्यासाठी ते ज्यांचा परत हस्तक म्हणून वापर करतायत ते तर परत तसंच आहे, कठीणच आहे. गणेश नाईकांचा वापर एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी, गणेश नाईक स्वतःच्या मनाने बोलत नाही. 5 वर्ष ते अडगळीत पडलेले होते, कचरा कुंडीत पडलेले होते, डम्पिंग ग्राउंडवर पडलेले होते. पण आता त्यांच्यात ते बळ आलं कुठून?
कुठली व्हियाग्रा मिळाली त्यांना की ज्याच्यामुळे ते एकदम एवढे उत्तेजित होऊन एकनाथ शिंदेविरुद्ध बोलायला लागले? तर मग जनता दरबार करतो नाही, होती का एवढी त्यांची कुवत, होती त्यांची एवढी क्षमता होती, एवढं गट्स होते? हे गट्स उसने हे दिले गेलेलं म्हणजे ते कुठल्याही ते झोपडपट्टीत काय करतात ना, ते पेशंट आलं ना की त्याला लगेच बरं व्हावं म्हणून बी व्हिटॅमिनचं एक इंजेक्शन देतात, त्याला तरतरी येते. हे बी व्हिटॅमिनचं इंजेक्शन एफ व्हिटॅमिनकडून आलेलं आहे, त्यांनी दिलेली तुरतुरी आहे हे सगळं. अहो, फडणवीस असं का करतात कधी कळत नाही. मंदा म्हात्रेंशी माझं खूप बोलणं होतं, नाही मंदाताई म्हणून मी त्यांना खूप वेळा भेटतो, गप्पा मारतो. त्यांचा फडणवीसांवर विश्वास नाही हो, श्रद्धा आहे. त्या देव मानतात त्या फडणवीसांना. आणि फडणवीसांनी सुद्धा आधीच्या 5 ह्याच्यामध्ये वर्षात ते जेव्हा सत्तेवर होते, हे होते, त्यावेळेला मंदाताईंना खूप महत्त्व दिलं, त्यांचं सगळे प्रकल्प त्यांच्या ह्याच्यातले लावले. आणि ज्यावेळेला गणेश नाईकनी हलकटपणाने आपला मुलगा उभा केला, अरे गणेश नाईकांचा संदीप नाईक म्हणजे काय आहे, तोच बघतो महापालिकेतल्या आर्थिक व्यवहारापासून सगळं, तो विरोधात जातो, मंदा म्हात्रे विरुद्ध उभा राहतो आणि गणेश नाईक निर्लज्जपणाने भाजपकडून इकडून उभे राहतात. शक्य आहे का गणेश नाईकांच्या परवानगीशिवाय तो काही करणं? हे गणेश नाईकांचीच हे होती आणि ती करण्यापूर्वी कुठेतरी मंदा म्हात्र्यांना वाऱ्यावर सोडलं फडणवीसांनी, असं माझं मत आहे. त्या देखील हैराण, त्या किती वेळा भेटल्या. मंदा म्हात्रे बिचारे बोलू शकत नाहीत, पण मला माहिती आहे की त्या फडणवीसांना जाऊन भेटल्या की तुम्ही गणेश नाईकांना तिकीट दिलं आहे, त्यांच्या घरामध्ये काय चालतं ते मी सांगते तुम्हाला नंतर. आणि संदीप आणि त्या संदर्भामध्ये तो ऐकत नाही असं शक्यच नाही. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुम्ही निवडून याल, आहे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही निवडून येणार, काही कुणालाही बंडखोरी करू दे. पण ते असं नाही म्हणाले की मी गणेशला सांगतो त्याला मागे घ्यायला लावतो, आणि घेतली नाही त्यांनी ना. असं मंदा म्हात्र्यांना का वाऱ्यावर सोडलं फडणवीसांनी, त्याचं काय कारण आहे अजून मंदा म्हात्र्यांना पण कळत नाही आहे. मी बोललो त्यांच्याशी, त्यांनाही कळत नाही की असं कसं अलाउड केलं गणेश नाईकला. पण तो विषय वेगळा. पण आता गणेश नाईक जनता दरबार घेणार पालकमंत्र्यासाठी, आणि मीडियाला काय दोन भांडतायत आणि एकनाथला कोणीतरी हे करायला बघताय, शह द्यायला, आणि गणेश नाईक पूर्वी होत असतो मुख्य हे पालकमंत्री वगैरे, त्यामुळे त्यांना बातमी आहे. पण गणेश नाईक यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून फडणवीस एकनाथ शिंदे यांचा गेम करायला बघतायत ठाणे जिल्ह्यात, असं माझं आजचं विधान आहे. आणि मी इथे थांबतोय याचं कारण माझ्याकडे खूप तपशील आहेत, ते मी क्रमशः मांडत राहीन तुमच्यासमोर. पण फडणवीस जे करतायत ते योग्य नाही.
विनोद तावडेला तुम्ही दाबलात, आज विनोद तावडे राष्ट्रीय पातळीवरचा मोठा नेता झाला, मोदी शहांच्या मध्ये बसतो. पंकजाला तुम्हाला घ्यावी लागली, मंत्री करावी लागली आणि धनंजय मागे पडतोय म्हटल्यानंतर पंकजाच पुढे येणार. खडसेने आपली वाट लावून घेतली स्वतःची, त्यामुळे तो गेला बाराच्या भावात. ठीक आहे. आशिष शेलार हा सुद्धा आज ना उद्या भाजपचा तुमच्यासारखाच आणि तुमच्या ऐवजी मंत्री असणार, मुख्यमंत्री असणार, हे विधिलिखित आहे. असं सगळ्यांची वाट लावता येत नाही आणि एकनाथ भारी पडू शकतात. एकनाथची ताकद कशात आहे? जिथे तुम्ही कमी पडता ना, बरोबर त्या ठिकाणी एकनाथ आहे. म्हणजे तुम्ही कुठे कुठे कमी पडता आणि तो कुठे कुठे तुम्हाला भारी पडू शकतो, पडू शकतात. कधी कधी जवळिकीचा हा परिणाम होतो, हे तुम्हाला कळेल. पण तुम्ही जे करतात ते चुकीचं आहे. तुम्ही इन्कार करा, काय करा माहिती आहे, पण एकनाथ शिंदे यांच्या मनात देखील तुम्ही त्यांच्याशी बरोबर वागत नाही ही भावना आहे. तुम्ही त्यांना नाही बरोबर नाही वागवत, आणखीन त्याला विशेषणं लावत नाही मी. आणि याचे परिणाम तुम्हालाही भोगावे लागणार, महायुतीलाही भोगावे लागणार, एकनाथ शिंदे यांना देखील याच्या अग्निदिव्यातून बाहेर पडावं लागणार. त्याचा एक ब्ल्यूप्रिंट त्यांनी तयार केला आणि तुम्ही त्यांचा गेम वाजवायचा ब्ल्यूप्रिंट तयार केला आहे. बघूया काय होतं ते. पण लोकांच्या माहितीकरता मी यातली आणखीन काही जी माहिती आहे ती वेळोवेळी सांगत राहणार. होणाऱ्या परिणामांचे मला तयारी आहे. धन्यवाद.